प्रांताधिकाऱ्यासह लिपिक सिनेस्टाईलने अडकले जाळ्यात. पंचावन्न हजार रुपयांचा व्यवहार, शेतकऱ्यानेच रचला सापळा. प्रलंबित असलेल्या शेतजमिनीचा निकाल देण्यासाठी पंचावन्न हजार रुपयांची लाच स्वीकारताना पंढरपूर येथील उपविभागीय कार्यालयातील महसूल सहाय्यक आणि शिपायाला रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते आणि शिपाई नितीन शिवाजी मेटकरी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली आहे. तक्रारदाराच्या शेतजमिनीसंदर्भात येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात तक्रार दाखल होती. यावर तक्रारदाराच्या बाजूने निकाल देण्यासाठी किशोर मोहिते यांनी साठ हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती पंचावन्न हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानुसार आज संध्याकाळी प्रांताधिकारी कार्यालयामध्ये रोख पंचावन्न हजार रुपये स्वीकारताना नितीन शिवाजी मेटकरी याला रंगेहात पकडण्यात आले. आठ दिवसांपासून लाचलुचपत विभागाचे अधिकाऱ्यांनी सापळा रचला होता. तेरा ते सतरा जानेवारी दरम्यान आरोपी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांना गुंगारा देत होते. मात्र मंगळवारी वीस जानेवारी रोजी स्वतःच्या कार्यालयात लाच स्वीकारताना सापडले. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगोवाले यांच्या पथकाने ही कारवाई केली. तक्रारदाराला लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी प्रांत अधिकारी कार्यालयातच आरोपींनी बोलावले होते. यातील आरोपी शिपाई नितीन मेटकरी याने कार्यालयामध्येच पंचावन्न हजार रुपये मोजून घेतले. रक्कम मोजून झाल्यानंतर लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतले. यावेळी कार्यालयामध्ये एकच गोंधळ उडाला. आरोपी पळून जाऊ नये म्हणून कार्यालयातील सर्व गेट बंद करण्यात आले होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.